पंतप्रधान नरेंद्र Modi यांनी भाजपच्या सर्व आमदार आणि खासदारांना त्यांच्या बँक खात्याचे तपशील सादर करण्याचे आदेश दिले आहेत. ८ नोव्हेंबरला पंतप्रधान नरेंद्र Modi यांनी नोटाबंदीचा निर्णय जाहीर केला होता. या निर्णयामुळे अर्थव्यवस्थेतील काळा पैसा आणि बनावट नोटांना चाप बसेल असं Modi यांनी सांगितलं होतं. परंतु नोटाबंदीच्या याच निर्णयावरून विरोधक आक्रमक झाले होते. त्यांनी या निर्णयावरून सरकारला लक्ष्य करण्याचे ठरवले होते आणि याच निर्णयानंतर पंतप्रधान नरेंद्र Modi यांनी भाजपच्या सर्व खासदार आणि आमदारांना ८ नोव्हेंबरपासून ते 31 डिसेंबरपर्यंतच्या बँक खात्याचे तपशील अमित शहा यांच्याकडे जमा करण्याचे आदेश दिले आहेत. हे सर्व तपशील जमा करण्यासाठी त्यांना 1 जानेवारीपर्यंतची मुदत दिली आहे. नेमके हे तपशील सादर करून Modi यांना काय साध्य करायचं आहे याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. नेमकं Modi यांच्या या आदेशानंतर आता भाजपचे खासदार आणि आमदार हे काय प्रतिक्रिया देतील हे पाहण्यासारखंच ठरेल. या संपूर्ण बातमीबद्दल विस्तृत जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.